शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी. बाल्य अवस्थेचा कालखंड खालीलपैकी कोणता? 2 ते 6 वर्ष, 0 ते 2 वर्ष, डी 30 दिवस, डी 6 वर्ष ते 12 वर्ष. उत्तर ए. विकासाची दिशा खालीलपैकी कोणती? डोक्यापासून पायाकडे, स्थूलाकडून सूक्ष्माकडे, परावलंबनकडून स्वावलंबनकडे आणि पुन्हा परावलंबनकडे. डी वरीलपैकी सर्व. योग्य उत्तर डी. शैशवावस्थेत शैक्षणिक महत्त्व खालीलपैकी कोणते? मुले अनुकरण करतात. कुटुंब हीच शाळा. कुटुंबातील व्यक्ती शिक्षक. वरीलपैकी सर्व. योग्य उत्तर वरीलपैकी सर्व.